हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला हे वालाचं बिरडं ह्यापासून आमटी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याला आमच्या गावाकडे ह्याला वरणा पण म्हणतात, वरणा पावटा. पण हे वाळलेलं दाणं आहेत ना, हे सुकं दाणं हे, त्यापासून आमटी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे काल सकाळ मी भिजायला घातलं आणि त्याला रात्री पाण्यातून काढून बाहेर ठेवलं आणि आज आता एवढे एवढे हे असे मोड आलेले आहेत. आता त्याची ही सालं जी आहे ती अशी काढून घ्यायची आहेत. ही सालं आपोआपच निघली जातात. हे बघा, जरासं दाबलं की त्याचं कालवण असं छान होते, एवढं छान होते, सगळ्यांना आवडते हे कालवण याचं. तर हीच आता सालं याची अशीच काढून घ्यायची आहेत. हे आता असं सर्व मोडकं काढून घेतलेले आहेत मी. आता ह्याला कुकरला लावून घ्यायचं आहे, कारण का हे जादा शिजत नाही आहे असं मोकळं शिजवलं की, त्यामुळे ह्याला कुकरला 3 शिट्ट्या काढून घेणार आहेत आम्ही. हे मोड काढलेलं असं शिजवून घेतलेलं आहे कुकरला असं छान असं. तुम्हाला मोकळं पण शिजवता येतं, पण ते जास्त नाही शिजत. छान जर चांगलं शिजायला पाहिजे असलं तर त्याला शिट्टीच घेतली पाहिजे. आता हे शिजवून घेतलेलं आहे, आता याला फोडणी करायची आहे. आता गॅस चालू केले, गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं करायचं त्याच्या अंदाजानं तुम्ही तेल घालायचं. आमचं काही 2च वाट्या करायचं आहे, त्यामुळं थोडंच तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये मोहरी टाकायचं ते 1 चमचा, जिरं पण टाकायचं 1 चमचा, कांदा टाकायचा आहे. आता कांदा भाजत आला की हळद टाकायची 1 चमचा. आता कांदा भाजलेला टोमॅटो टाकायचा बारीक चिरलेला. आता टोमॅटो भाजलेला आहे, आता गरम मसाला घालायचा आहे चमचाभर. आता तिखट घालायचं 1 चमचा, तुम्हाला पाहिजे तेवढं घालायचं. आता सर्व भाजलेलं आहे.
आता फोडणीमध्ये हे वरण्याचं मोडकं आम्ही जे काढलेलं ते ह्यामध्ये टाकलेलं आहेत. आता आमच्या कोल्हापूर भागाला याला वरणच बोलतात आणि इकडच्या भागाला वालाचं बिरडं बोलतात. आता ह्याला एक उकळी आणायची आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता एक उकळी आलेली आहे त्याला. आता गॅस बंद करायचा. आता कोथिंबीर टाकायची आहे. आता मी गॅस बंदच करणार आहे. आता ह्यामध्ये कसुरी मेथी पण घालायची आहे. छान अशी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर एवढी छान लागते. तुम्ही पण करून खाऊन बघा. खाण्यासाठी तयार आहे वरण्याच्या मोडकेची आमटी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.